जर तुम्ही बघत असाल तर आंबे कसे लागलेले आहेत आणि आंब्याची साईज काय हे नक्कीच तो आपल्याला लक्षात येईल. आपण सविस्तर भाऊंचा भरत भाऊ उबाळे यांचा टाकणार आहोत, गाव नंदापूर, जिल्हा जालना. यांच्या विशेष म्हणजे यांच्या
थोडंसं फोडताना दाखव. फोडू का?
शेतीमध्ये भरपूर प्रयोग केलेले आहेत. त्यामध्ये हा जो आंबा दिसतोय हा बॅगिंगचा आंबा आहे, एकही डाग याच्यावरती तुम्हाला दिसणार नाही. आणि या ठिकाणी त्यांनी काही प्रयोग केलेले आहेत. आपली शेती आपली प्रयोगशाळासारखी त्यांची प्रयोगशाळा आहे. प्रत्येक शेतकरी हा जो आहे हा शास्त्रज्ञच असतो, त्याची शेती ही प्रयोगशीलच असते, प्रयोगशाळाच असते. तर यामध्ये त्यांनी साड्यांचा एक आपण सनबर्न होऊ नये म्हणून त्यांचा वापर त्यांनी केलेला आहे. मग पूर्ण भाऊ किती फुटावर कडक मुरुम येईल आता?
इथं तीन साडेतीन फुटावर कडक मुरुम आहे.
करा, लाईव्ह करा.
तीन ते साडेतीन फूट कडक, आणि त्यामध्ये त्यांनी जगवलेला हा आंबा आहे.
हो हो कडक मुरुम.
आंब्याची जी पद्धत आहे ती फार चांगली त्यांनी विकसित केलेली आहे. जाग्यावरती कोय टाकून त्यांनी नंतर बांधकाम केले. आणि एका झाडाला एक अंदाज आता तुम्ही दरवर्षीच काढता, तर या या जो आंबा आहे या आंब्याला किती किलो माल निघेल एक अंदाजन?
या आता या झाडाला जवळपास अगोदर काही कटिंग झालेली आहे मालाची.
हो,
सध्याला त्याला वीस किलो मला झाडावर सध्याला आहे याच्यावर. पण हो, अगोदर जवळपास सात आठ किलो माल काढला आपण त्यावरला.
वीस किलो माल आहे. आणि अगोदरची कटिंग किती किलो झाली असेल? पाच एक किलो, एक पाच किलो, पंचवीस किलो दिला, पंचवीस किलो.
पाच किलो. हो.
आणि विकताय काय भाव?
विक्री आपली आता जागेवर चालू आहे एकशे तीस चाळीस रुपये कच्चा माल.
एकशे चाळीस, चौदा दोने अठ्ठावीस, दोनशे अठ्ठावीसशे आणि ते तीन हजारच्या पुढे चालले झाड, असंच ना?
हो हो हो
तर भाऊंचं हे झाड जे आहे हे तीन हजार रुपयेच्या समोर जात आहे. विशेष तुम्ही जर म्हणत असाल तुमच्याकडे आंबा असेल की एवढं जाणार नाही, तर तुम्ही जर हातावरती आंबा विकत असाल तर नक्कीच त्यापेक्षा जास्त पैसे मिळतील. आणि भाऊ जवळपास एकशे पन्नास दीडशे रुपये किलो या रेटने
हो
एकशे तीस रुपये ते एकशे हा एकशे
पिकलेला पिकलेला आंबा.
एकशे तीस ते एकशे पन्नास, एकशे पन्नास पिकलेला.
पन्नास रुपये पिकलेला.
आणि पिकलेला किती तर जाग्यावरती पाड आपण जे म्हणतो ते जाग्यावरती पाड या ठिकाणी आपल्याला दिसतात आहे. एक अक्षरशः एक डागही या फळावर दिसत नाही. आणि ही हे जे तर आपले गिराम सर जे मित्र आहेत ते फळांचा आस्वाद या ठिकाणी घेत आहेत. आणि आंब्याच्या बागेत येऊन असा केशर तोडलेलं फळ आहे.
तोडलेलं फळ आहे, याचा आनंद म्हणजे खरंच वेगळा असतो.
आणि हे फळ खाणे, पाड खाणं हे फार मोठी गोष्ट.
नशिबाच्या गोष्टी झाल्या आजकाल, नशीब म्हणावं लागेल, सगळं कृत्रिम आहे.
<laughs> ते कृत्रिम तुमचं इथेल आणि कार्बाईडचं टाकलेला आंबा आणि हा आंबा याच्या चवीमध्ये फार खूप फरक येईल.
हो, नाही नाही, खूप फरक आहे. म्हणजे लाजवाब, गोडच म्हणजे विशेष नाही.
तर आपण ज्या बागेमध्ये आहोत त्याचे सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकणार आहोत. भरपूर काही तुमच्या मनातही प्रश्न असतील, जे शेतकरी आहेत त्यांच्याकडं आंबा आहे, सीताफळ आहे, त्यानंतर लिंबू आहे, त्याच्यानंतर अजून जांभूळ पण आहे आणि जाम पण आहे.
जांभूळ जांभूळ
तर असे सर्व गुण संपन्न जे आणि याचे सगळे व्हिडिओ आपण आपली शेती आपली प्रयोगशाळावरती या पिकाचे टाकलेले आहेतच. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक पिकाला या एक लाखाची शेती हे जे सदर आहे त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. तसंच हे सुद्धा पीक आणि एक आंबा आहे अशातला प्रकार नाही आहे. तर प्रत्येक आंब्याला त्यांच्या ज्या आहे त्या साईजनुसार तुम्ही पाहत आहात. आणि बॅगिंग केलेला जो आंबा आहे तो आंबा हा जो प्रयोग आहे हा त्यांनी यावर्षी केलेला आहे. आणि बॅगिंग केलेला आंबा जो आहे तो पलीकडून आहे, त्याचीही तुम्हाला मी व्हिडिओच्या सविस्तर व्हिडिओमध्ये टाकणार आहोतच. तर एकंदरीत शेतकऱ्याच्या मेहनतीला सलाम. आंबा जर बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे आंबा या ठिकाणी लगडलेला आहे. अक्षरशः एवढे जरी आंबे तोडले तरी जवळजवळ दोन किलो आंबे या ठिकाणी ह्या झाडाला एकाच फांदीवर निघतील, म्हणजे तीनशे रुपयाचे आंबे या ठिकाणी शेतकरी विकणार आहे. ठीक आहे, मेहनत आहे, त्याच्यानंतर तोडणं, घरपोच. कुठे गेले भाऊ आंबे खायला? भाऊ नंदापूरमध्ये आहे भरतभाऊ उबाळे यांची शेती. आणि जालन्यामध्ये तुम्ही जर कोणी असाल आणि त्याला हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच बागेमध्ये येऊन पाड न्यायला विसरू नका. फार चांगला बाग यांनी जोपासलेला आहे. बाजूला जर बघत असाल तर डोंगर आहे, दगड आहे आणि यामध्ये हा फुलवलेला बाग आहे. आणि आंबा हे पीक प्रत्येकाच्या घरामध्ये येणारं पीक आहे. लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळेजण आंबा खातात. तर नक्कीच व्हिडिओ सविस्तर बघा जो टाकू आपण तो. आणि काही प्रश्न असतील तर आता विचारा, म्हणजे आपण तो जो तुमचे प्रश्न असतील ते कमी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये घ्यायचा नक्कीच प्रयत्न करू. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर फेसबुक पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सध्या थांबतो. सरांनी पाहता पाहता आंबा संपवलाय.
सर कोय बारीक आहे बरं का, विशेष म्हणजे वजनासाठी कोय बारीक आहे.
कोई बारीक आहे. हा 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 हा
जात कोणती आता ते सर सांगतील तुम्हाला,
केसर केसर केसर
केशर केशर
केशवरच आहे.
केसरची कोई बारीक
दर
कोय खूप चपटी आहे ना हे बघा ना, आता म्हणजे संपवलं आलं.
बरोबर
एक फळ कमीत कमी ते साडेतीनशे चारशे ग्रामचं असेल.
आरामात.
आणि फळ पाहिलं तर
नाही, काही काही बहुतेक अर्धा किलोचं फळ सुद्धा असेल यामध्ये.
आहे.
हे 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 बघा आता हे हे जे
पाचशे ग्रामचे पण फळ आहे काही.
बरोबर हो,
फळ आहे का ते शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला चारशे पाचशे ग्राम पर्यंत, सहाशे ग्राम जवळच आहे बघा आता हे
नाही, सहाशे ग्रामचं फळ जवळपास ते.
सहाशे ग्रामचं फळ आहे.
माझ्यापेक्षा जास्त यांचा.
हां, हे फळ सहाशे ग्रामचं आहे.
म्हणजे याला काय जम्बो केशर म्हणतात ते असाच प्रकार समजतोय.
नाही सर, काय केसर एकच आहे, उगाच नाव दिलेले नर्सरीवाल्याने.
<laughs> बरोबर बरं, केशर एकच आहे.
त्याचं नेटिव्ह गुजरात आहे, केसर एकच आहे. हो, साईजवर नाव देतात लोक जम्बो वगैरे मोठा.
हां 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 हे हे चांगली प्रामाणिकता आहे. तर शिवनेरी फार्म म्हणतात की दर काय आहे, तर दर भाऊ दीडशे रुपये किलोने या ठिकाणी. सध्या काय रेट चालू आहे भाऊ आपला?
सध्याला आपला एकशे वीसपासून तर दीडशेपर्यंत रेट चालू आहे.
एकशे वीसपासून ते दीडशेपर्यंत त्यांचा रेट आहे, घेण्यावरती अवलंबून आहे. तर नक्कीच त्यांना नंबर पण सांगा भाऊ
मराठीत सांग.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद.
एकदा, पूर्ण नाव आणि गाव आणि नंबर पण सांगा परिचय.
माझं नाव भरत अंकुशराव उबाळे, राहणार नंदापूर, तालुका जिल्हा जालना. माझा म, संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अकरा एक्क्याऐंशी.
तर नक्कीच त्यांना जर जालन्याच्या आसपास असाल तर त्यांना फोन करून यायला हरकत नाही. फार चांगली मेहनतीने त्यांनी बाग फुलवलेली आहे. जर आंबा बाग बघत असाल तर तो सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो. संतोष भाऊ धन्यवाद. तर नक्कीच काही आपल्या मनातले प्रश्न असतील, सहा मिनटं झालेले आहेत, तुम्हाला जेवढं दाखवायचं आहे लाईव्हमध्ये तेवढा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये बॅगिंग आणि साड्या दोन्हीचा त्यांचा फाय जो काही आहे तो त्यांनी घेतलेला आहे. प्रत्येक झाडाला खूप चांगल्या कैऱ्या या ठिकाणी आपल्याला दिसतील. तर नक्कीच आपल्या जालन्याच्या आसपास असाल तर या ठिकाणी येऊनही तुम्ही हा बाग बघू शकता. अगदी नक्षत्र जसे म्हणतो आपण जसे लटकलेले आहेत, हे तुम्ही बघता येईल तुम्हाला कशा प्रकारे हा आंबा आहे.
सीझन.
खोडही चांगलं मजबूत आहे आणि दुष्काळात कमी पाण्याचं नंदापूर हे गाव आहे जालन्याच्या जवळचं, माळ्याच्या गणपतीच्या बाजूला, तर कमी पाण्यावरती असलेली शेती त्यांनी केलेली आहे. तर सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. काही प्रश्न असतील तर या लाईव्हमध्ये विचारा, जे आपण त्यांना विचारू. तर सध्या थांबतो. धन्यवाद. राम राम.
आपण कुठेही तर कस्टमर पाहिजे.